तर नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री गणेश मोटर्समध्ये घेऊन आलो आहे तुमच्यासाठी टाटा इंट्राचा स्टॉक. मित्रांनो, इंट्राचा स्टॉक बघू शकता तुम्ही, भरपूर स्टॉक राहणार आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, तर लास्टपर्यंत राहा. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये टाटाची intra V ten V thirty राहणार आहे. जवळजवळ दहा ते बारा intra V ten V thirty राहणार आहे, तर लास्टपर्यंत राहा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या इथे असेच व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल, तर नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, टाटाची इंट्रा व्ही टेनपासून आपण व्हिडिओ चालू करू. तर पहिली गाडी आपली इथे दोन हजार एकवीसची टाटाची इंट्रा व्ही टेन. मित्रांनो, गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल, कमीत कमी वापरलेलं राहणार आहे टाटाची इंट्रा व्ही टेन ती. मित्रांनो, गाडी बघू शकता तुम्ही, बॉडी पण बांधलेली राहणार आहे. दोन हजार एकवीसची टाटाची इंट्रा व्ही टेन आहे. गाडी कमीत कमी वापरलेली राहणार आहे. गाडीला एम एच चौदाचं पासिंग आहे मित्रांनो, पिंपरी चिंचवडचं. तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर मी तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला काही इन्क्वायरी असेल तर. गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये. दोन हजार एकवीसची टाटाची इंट्रा व्ही टेन आहे. गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण पाच लाख दहा हजार रुपये. लोन पण करून देऊ, पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ मित्रांनो. श्री गणेश मोटर्समध्ये तुमचं सिबिल चांगला असेल तर चार ते साडेचार लाख रुपयेपर्यंत लोन करून देऊ. तर आपण लवकर विजिट करा पुणे हडपसरला शेवाळवाडी. गाडीची तुम्हाला आतनं इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी, आतलं बघून घ्या मित्रांनो तुम्ही, कडक कंडिशनमध्ये पॉवर स्टेअरिंग पण भेटेल मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, मागणं बघून घ्या तुम्ही, कमीत कमी वापरले राहणार आहे. गाडीला पण बॉडी पण बांधली राहणार आहे, बघून घ्या तुम्ही. गाडीला एम एच चौदाचं पासिंग आहे पिंपरी चिंचवडचं. मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाळवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर व्हिजिट करा. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार एकवीसची टाटाची इंट्रा व्ही टेन, ती पण एकवीसचीच गाडी मित्रांनो. दोन हजार एकवीसची टाटाची इंट्रा व्ही टेन. गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही, फुल कडक फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल. गाडीला एम एच चौदाचंच पासिंग आहे तिला पण. टाटाची इंट्रा व्ही टेन आहे ती पण. गाडीची बॉडीची कंडिशन बघून घ्या, कडक राहणार आहे गाडीची कंडिशन. ह्या गाडीची किंमत सांगतोय फक्त आपण पाच लाख दहा हजार रुपये. आणि ऑफिसला आल्यावर नक्की आपण कमी जास्त करून देऊ तुम्हाला. तुम्ही सांगा यूट्यूबवर, यूट्यूब श्री गणेश मोटर्सच्या यूट्यूब चॅनलवर ना आले, तुम्हाला प्राईजवर नक्की कमी जास्त करून देऊ श्री गणेश मोटर्समध्ये. आपण लवकर विजिट करा, स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता काय इन्क्वायरी असेल तर. तुम्हाला आतनं इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी आता. इंटेरियर बघून घ्या मित्रांनो, कडक आहे कंडिशनमध्ये, बघू बघून घ्या.
मागणं बघून घ्या मित्रांनो, बॉडी पण कंडिशन बघून घ्या. मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपली इथे दोन हजार वीसची टाटाची इंट्रा व्ही टेन. गाडीची कंडिशन बघून घ्या. दोन हजार वीसची गाडी, गाडी फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये, बॉडी पण बांधली राहणार आहे, कमीत कमी वापरलेली. गाडीला व्हाईट कलरमध्ये भेटेल. गाडीला पण एम एच चौदाचंच पासिंग आहे मित्रांनो. आपला पत्ता सांगतोय मित्रांनो, श्री गणेश मोटर्स, पुणे हडपसर शिवारवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता. गाडीची प्राइस सांगतोय फक्त आपण चार लाख ऐंशी हजार रुपये. लोन पण करून देऊ. तुमचं सिबिल चांगला असेल तर जास्तीत जास्त लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. बाकी तुम्हाला आतनं इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी. मित्रांनो, आतनं बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला, ते पण भेटून जाईल मित्रांनो. मित्रांनो, बाकी मागणं बघून घ्या, ब्ल्यू कलरमध्ये भेटेल तुम्हाला गाडी, मागची बॉडी. मित्रांनो, गाडी कडक कंडिशनमध्ये फक्त चार लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगतोय आणि लोन पण करून देऊ पूर्ण महाराष्ट्रात. तुमचं सिबिल चांगला असेल तर चार लाख पर्यंत लोन होऊन जाईल. चार सव्वा चार लाख पर्यंत लोन करून देऊ आपण श्री गणेश मोटर्सला. आपण लवकर व्हिजिट करा. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार वीसची टाटाची इंट्रा व्ही टेन. गाडीला ग्रे कलरमध्ये भेटेल मित्रांनो तुम्हाला. बॉडी पण बांधलेली राहणार आहे. दोन हजार वीसची नोव्हेंबरमधली गाडी राहणार आहे. गाडीला एम एस तेराचं पासिंग आहे मित्रांनो, सोलापूरचं. बाकी गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही, कडक कंडिशनमध्ये भेटेल. दोन हजार वीसची टाटाची इंट्रा व्ही टेन आहे. गाडीची बॉडी पण बांधली राहणार आहे, ग्रे कलरमध्ये भेटेल. आपण गाडीची किंमत सांगतोय फक्त चार लाख ऐंशी हजार रुपये. आणि तुम्हाला मग हे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण लोन करून देऊ श्री गणेश मोटर्समध्ये. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता श्री गणेश मोटर्सला. बाकी तुम्हाला इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी श्री गाडीची. मित्रांनो, आता इंटेरियर बघून घ्या तुम्ही, कडक कंडिशनमध्ये पॉवर स्टिअरिंग पण भेटेल भेटून जाईल मित्रांनो गाडीला तुम्हाला. बघू शकता तुम्ही, इको मोड पण भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, मागणं बघून घ्या तुम्ही, फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये बॉडी बघू शकता तुम्ही, बॉडीची कंडिशन बघू शकता, कडक राहणार आहे बॉडीची कंडिशन. तर मित्रांनो, गाडीला एम एस तेराचं पासिंग आहे सोलापूरचं. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, पुणे हडपसर शिवारवाडी श्री गणेश मोटर्स. तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर पण तुम्ही कॉल करून विचारू शकता. तुम्हाला गाडीचे फोटो पाहिजे नसेल तर मी तुम्हाला मी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर देतोय, त्यावर हाय टाकले की आपली श्री गणेश मोटर्सची लिंक येईल, त्यात तुम्हाला गाडी सगळ्या गाडींचे फोटो आणि प्राईस भेटून जाईल मित्रांनो.
तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार बावीसची टाटाची इंट्रा व्ही टेन. गाडीची किंमत आपण सांगतोय, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही त्या प्राईजमध्ये आपण घेऊन आलेले. दोन हजार बावीसची गाडी टाटाची इंट्रा व्ही टेन. बाकी गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही, गाडी फुल कंडिशनमध्ये. गाडीची किंमत सांगतोय फक्त पाच लाख पंचवीस हजार रुपये. बाकी गाडीची कंडिशन कडक राहणार आहे. तुम्ही बॉडी पण बघू शकता, बॉडी पण बांधलेली राहणार आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल राहणार आहे. दोन हजार बावीसची गाडी टाटाची इंट्रा व्ही टेन. गाडीला चारही टायर बटन राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला गाडीचे कंडिशन बघू शकता. गाडीला एम एच अडतीसचं पासिंग आहे. तुम्हाला आतनं इंटरनल दाखवतो मित्रांनो मी. आतनं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कडक राहणार आहे गाडी, बघू शकता. कमीत कमी वापरलेली राहणार आहे गाडी. तर मित्रांनो, मागणं बघून घ्या तुम्ही. गाडीची कंडिशन फुल अँड टाईट कडक कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला. मित्रांनो, गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहे. तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर व्हिजिट करा श्री गणेश मोटर्सला. तर मित्रांनो, तर बाकी इंट्रा व्ही थर्टी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपण लवकर आणू तुमच्यासाठी टाटाचे इंट्रा व्ही थर्टीचा स्टॉक मित्रांनो.